नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी काही अतिसंभाव्य प्रश्न आपण घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, पद्मश्री हा देशामधला कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार? बघा, पद्मश्री हा देशामधला कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. पद्मश्री हा देशामधला चौथ्या क्रमांकाचा तो सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात सन 1969 या वर्षापासून दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडील पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडचा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्र, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न. महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडचा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर नंदुरबार हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये अति उत्तरेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्रामध्ये स्ट्रॉबेरीसाठी पुढीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये स्ट्रॉबेरीसाठी पुढीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्रामध्ये स्ट्रॉबेरी लागवडीसाठी ते प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, गिरणा, पांझरा, आणेर या सर्व नद्या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या गिरणा, पांझरा, आणेर या सर्व नद्या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. गिरणा, पांझरा, आणेर या सर्व नद्या तापी नदीच्या त्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा, चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. चांदोली हे धरण सांगली या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, अमृत महोत्सव पुढीलपैकी किती वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करण्यात येतो? बघा, अमृत महोत्सव खालीलपैकी किती वर्षाला साजरा करण्यात येतो?
बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न. अमृत महोत्सव 75 वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 9 बघा, ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन पालघर हा जिल्हा पुढीलपैकी केव्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन पालघर हा नवीन जिल्हा पुढीलपैकी कोणत्या दिवशी निर्माण करण्यात आला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पालघर या जिल्ह्याची निर्मिती 1 ऑगस्ट सन 2014 या दिवशी पालघर हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 10वा बघा, नागझिरा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या, नागझिरा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, नागझिरा हे अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणाच्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यामध्ये 1 जुलै या दिवशी कृषी दिन साजरा, बघा महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणाच्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यामध्ये 1 जुलै या दिवशी कृषी दिन साजरा केला जातो? बघा, 1 जुलै या दिवशी कोणाची जयंती असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 1 जुलै या दिवशी वसंतराव नाईक यांच्या जन्मदिवशी महाराष्ट्रामध्ये कृषी दिन हा साजरा केला जातो. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भारताचे हॉलिवूड असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? भारताचे हॉलिवूड असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, भारताचे हॉलिवूड असे मुंबई या शहराला म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14वा बघा, प्रसिद्ध पुस्तक the guide या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी, बघा प्रसिद्ध पुस्तक the guide या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? The guide या पुस्तकाचे लेखक R K. Narayan the guide या पुस्तकाचे लेखक आहेत. बघा, पुढचा प्रश्न बघा, दुधवा हे नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? दुधवा हे नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, दुधवा हे नॅशनल पार्क उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 बघा, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढीलपैकी कोणत्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे दिल्ली या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 18वा, भारतीय रेल्वेच्या बोर्डांची एकूण संख्या पुढीलपैकी भारतीय रेल्वेच्या बोर्डांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? तर 21 या ठिकाणी भारतीय रेल्वेच्या बोर्डाची संख्या आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, जगामधला पहिला कृत्रिम उपग्रह पुढीलपैकी कोणता? जगामधला पहिला कृत्रिम उपग्रह पुढीलपैकी कोणता आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. जगामधला पहिला कृत्रिम उपग्रह स्पुटनिक तो रशिया या देशाने अवकाशामध्ये सर्वात प्रथम सोडला होता. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, खालीलपैकी कोणता एकमात्र अधातू आहे जो नेहमी द्रवरूप या अवस्थेमध्ये असतो? खालीलपैकी कोणता एकमात्र अधातू आहे जो नेहमी द्रवरूप या अवस्थेमध्ये असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, ब्रोमिन हा एक अधातू आहे जो नेहमी द्रवरूप या अवस्थेमध्ये असतो. प्रश्न क्रमांक 21 बघा, ओरिजिन ऑफ the species या ग्रंथाचं लेखन पुढीलपैकी कोणी केले? बा ओरिजिन ऑफ the species या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केलेलं आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. ओरिजिन ऑफ the species या ग्रंथाचं लेखन चार्ल्स डार्विन यांनी या ग्रंथाचं लेखन हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, विभवांतराचं एकक पुढीलपैकी कोणत्या? विभवांतराचं एकक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, विभवांतराचं एकक या ठिकाणी व्होल्ट या ठिकाणी हे विभवांतराचं एकक आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, लाळेमध्ये पुढीलपैकी कोणते एन्झाईम असते? बघा लाळेमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं एन्झाईम असते? बघा लाळेमध्ये काय असतं? टायलिन. तर लाळेमध्ये टायलिन नावाचं एन्झाईम प्रामुख्याने असते. प्रश्न क्रमांक 24 बघा, नाशिक येथे काळाराम मंदिरामध्ये पुढीलपैकी कोणी सत्याग्रह केला? बघा नाशिक येथे काळाराम मंदिरामध्ये खालीलपैकी कोणी सत्याग्रह केला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिक येथे काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक 25 बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये सध्या एकूण किती घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत? तर 104 पेक्षा अधिक घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत. पुढचा प्रश्न, स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात खालीलपैकी कधीपासून झाली? बा स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात खालीलपैकी कधीपासून झालेली आहे? बघा स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात ही 2 ऑक्टोबर सन 2014 पासून स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात ही झालेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय सांख्यिकी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा राष्ट्रीय सांख्यिकी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 29 जून या दिवशी राष्ट्रीय सांख्यिकी दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 28 बघा, LIC यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? LIC life insurance corporation भारतीय बघा जीवन विमा निगम यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर सन 1956 या वर्षी यांची स्थापना झालेली आहे. गायीच्या दुधाला पिवळा रंग पुढीलपैकी कशामुळे येतो? बघा गायीच्या दुधाला पिवळा रंग पुढीलपैकी कशामुळे येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.